हॉटेलसारखं जेवण आपल्या घरी आपण तयार करू शकतो आणि ते पण घरच्या साहित्यामध्ये. नमस्कार मंडळी, Rajmanjiri चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आज मी खूप दिवसांनी मोठा व्हिडिओ तयार करत आहे. तर एक थोडे दिवस गेले की आपल्याला हॉटेलमध्ये जाण्याची इच्छा होती, बाहेरचं खाण्याची इच्छा होते, पण ह्या महागाईच्या काळामध्ये हॉटेलला सारखं सारखं जाणं परवडत नाही. तर हॉटेलसारखं जेवण आपल्या घरी आपण तयार करू शकतो आणि ते पण घरच्या साहित्यामध्ये, जे घरात तुमच्या आहे साहित्य त्यामध्ये आपण करू शकतो. तर थोडक्यात मी एक छोटासा एक पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे हॉटेल स्टाईल. तर चला आपण वेळ न घालवता सुरुवात करू. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी काजू घेत आहे आणि काजू मी या ठिकाणी अर्धी वाटी घेणार आहे. जर तुमच्या घरी लोक जास्त असतील तर तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता आणि ते आपल्याला थोडा वेळ भिजत ठेवायचे आहेत. तर आपण पुढची तयारी करून घेऊ. तर ह्या भाजीसोबत आपल्याला नान तयार करायचे आहेत. तर त्यासाठी मी या ठिकाणी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि त्यानंतर 3 चमचे दही घेतलेलं आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. आणि त्यानंतर थोडासा चिमूटभर आपल्याला या ठिकाणी खायचा सोडा घ्यायचा आहे आणि तर हे पीठ आपण छान असं भिजवून घेऊ. तर त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा तेल घ्यायचं आहे. तर सगळं साहित्य आपण छान असं मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं त्यामध्ये पाणी टाकून छान असं पीठ भिजवून घेऊ. आपल्याला ह्या ठिकाणी साधंच पाणी वापरायचं आहे. तर या ठिकाणी आपण मैद्याच्या पण नान तयार करू शकतो, पण गव्हाच्या पिठामुळं जास्त वेळ मऊ राहतात, वातट होत नाहीत, म्हणून या ठिकाणी मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर छान असं मळून झालेलं आहे आणि आपलं कणिक एक अर्धा तास आपण भिजण्यासाठी ठेवू. त्यानंतर आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी मी एक 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 10 ते 11 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर भाजलेले शेंगदाणे घेतलेले थोडे आणि त्यानंतर कोथिंबीर. तर आपल्याला हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. तर आपल्याला बाहेरचा कुठलाही मसाला वापरायचा नाही. तर तुम्हाला मी सांगितलं होतं घरच्या साहित्यामध्येच अतिशय सुंदर ही भाजी तयार होते आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघू शकताय मसाला आपला बारीक झालेला आहे. तर बघू शकता या ठिकाणी काजू आपले छान भिजलेले आहेत आणि आपण भाजी फोडणी टाकून घेऊ. तर मी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे आणि या ठिकाणी मी तमालपत्रीचे एक पान घेतलेलं आहे, दालचीन आणि 2 वेलदोडे घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे छान फुललेले आहेत. तर त्यानंतर आपल्याला कांदा यामध्ये टाकायचा आहे. या ठिकाणी मी 2 कांदे मोठे घेतलेले आहेत बारीक चिरून.
तर कांदा आपल्याला चांगला 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता कांदा छान परतून झालेला आहे आणि त्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टॅमॅटो टाकलेला आहे. तर टॅमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर छान असं परतून झालेलं आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा धनेपूड घेतलेली आहे आणि त्यानंतर 1.5 चमचा लाल तिखट, कोल्हापुरी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. तर आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे हा मसाला. तर बघू शकता छान असा परतून झालेला आहे आणि त्यामध्ये आपण ठेचून घेतलेला मसाला होता, लसूण, आलं, कोथिंबीर आणि शेंगदाणे, तर तो आपण यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर हा पण छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी मी कोणतेही बाहेरचे मसाले वापरलेले नाही आहेत. मस्त अशी भाजी तयार होती आपल्या घरच्या मसाल्यामध्ये आणि मिरची आणि आपलं लाल कोल्हापुरी तिखट वापरल्यामुळं छान झणझणीत तयार होते. आणि त्यानंतर यामध्ये मी भिजलेले काजू टाकलेले आहेत, ते पण आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. तर काजू आपले छान परतून झालेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला 10 मिनिटं शिजवून घ्यायची आहे भाजी. थोडं अजून आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ. तर आपण झाकण ठेवून एक 10 मिनिटं शिजवून घेऊ. तर बघू शकताय पीठ छानच भिजलेलं आहे आणि आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ आणि नान लाटून घेऊ. थोडीशी आधी लाटून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी तूप लावून घ्यायचं आहे. परत त्याचा आपल्याला गोळा तयार करून नान लाटून घ्यायची आहे. तूप नसेल तर आपण तेलही लावू शकता, काही हरकत नाही. तुपामुळं थोडी मऊ राहते. त्यानंतर आपल्याला त्याच्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि थोडीफार अजून लाटून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठी तुम्ही लाटू शकता. मी या ठिकाणी मध्यम आकाराची लाटलेली आहे. तर तवा आपला गरम झालेला आहे आणि नान छान अशी आपण भाजून घेऊ.
तर तुम्ही बघू शकता नान छान फुललेली आहे. तर दोन्ही साईडनं तेल लावून मस्त असे करपूस आपण भाजून घेऊ. तर बघू शकता मस्तच नान भाजलेली आहे आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि या भाजीसोबत तर अतिशय सुंदर लागते. तर अशा प्रकारे आपण सर्व नान तयार करून घेऊ. तर आपल्या नान तयार होईपर्यंत ह्या ठिकाणी आपली भाजी पण शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय कलर तर खूपच सुंदर आलेला आहे. वास तर एवढा सुंदर सुटलेला आहे, काय विचारू नका. काजूची भाजी आणि नान आपली तयार झालेली आहे. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही खूपच सुंदर कलर आलेला आहे आणि आपल्या नान पण छान तयार झालेले आहेत, एकदम मऊ बघू शकताय तुम्ही. तर घरच्या साहित्यामध्ये काजू मसाला आणि हॉटेल स्टाईल नान. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली माझी? जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी बघत राहा. तर चला परत भेटू.